सोडणं हे त्याग आहे. बायको सोडणं हे त्याग आहे, लेकरं बाळ सोडणं त्याग आहे, चहा सोडणं त्याग आहे, जंगलात जाऊन मठ बांधणं त्याग. संन्याशी कुठं आहे? वैरागी कुठं आहे? वैराग्य कोणालाही भेटत नाही. थोडा आवाज नको. वैराग्य कोणालाही भेटत नाही. वैराग्याला भाग्यवंत माणूस पाहिजे. वैराग्य आतून तयार झालं पाहिजे. वैराग्य उद्बोधन झालं पाहिजे. एकानं विचारलं की ये महाराज, ये सिद्धार्थ वैरागी बनेगा तो कैसे बनेगा? तो बोले इसे दो तीन बातें मत दिखाना. पहली बात, इसे जन्म न दिखना चाहिए. दूसरी बात, इसे जरा न दिखनी चाहिए. और तीसरी बात, इसे मरण न दिखना चाहिए. समजलं का? सिद्धार्थाला साधू होण्यापासून तीनच गोष्टी रोखू शकत होत्या. कोणत्या? जेव्हा गौतम बुद्ध बुद्ध झाले आणि परमतत्व दहावा अवतार आहे भगवान श्रीकृष्णाचा गौतम बुद्ध, श्रीमद भागवतात लिहिलेलं आहे. तर गौतम बुद्ध बुद्ध होणार त्याला तीन गोष्टी नाही दिसल्या पाहिजे. कोणत्या कोणत्या तीन गोष्टी? एक याला जन्म दिसला नाही पाहिजे, एक याला जरा दिसली नाही पाहिजे आणि एक याला मरण दिसलं नाही पाहिजे. आणि जेव्हा बुद्ध फिरायला गेला दुसऱ्या राज्यात, त्याला एका मुलाचा जन्म होताना दिसला की मुलगा जन्म आला. थोडासा समोर गेला तर तरुण बालक दिसला, हे तरुण रूप. आणि थोडासा म्हातारा माणूस दिसलं, जरा दिसली जरा, आणि नंतर मरण दिसलं. ज्याला जन्म, मृत्यू आणि जरा दिसली त्याला वैराग्य तिथंच येते. वैराग्य घ्यायचं काम नाही, वैराग्य व्हायचं कामच नाही. वैराग्य आपोआप आलं पाहिजे, आपोआप चहा सुटला पाहिजे, आपोआप विकार सुटले पाहिजे. जर आपोआप सुटतील तर फायदा, नाही तर काय फायदा आहे? बोला बरं तुम्ही. तुम्हाला गंमत सांगू का? काही काही माणसं वैरागी होऊन संन्याशी होऊन संसारिक झाले. गोष्ट लक्षात यायला लागली का? काही काही माणसं संन्याशी झाले आणि पुन्हा भोग भोगायला लागले, पण तरी त्याला आज बी काय म्हणल्या जाते? संन्याशीच म्हणल्या जाते. का? कारण त्याचा त्याग नष्ट झाला, पण वैराग्य नष्ट झालं का? ऐका ऐका जरा जीव लावून ऐका. त्यांचा त्याग नष्ट झाला पण वैराग्य नष्ट झालं का? माऊली ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठल पंताला आज बी संन्याशीच मानले जाते, कारण त्यांचं संन्यासत्व रद्द झालं, त्यांचा त्याग रद्द झाला, पण त्यांचं वैराग्य रद्द झालं. वैराग्य तसंच होतं. वैराग्याला म्हणतात भोगून बी सुद्धा वैराग्य. भगवान श्रीकृष्णानं 16,108 लग्न केले आणि एका एका बाईले 10-10 लेकरं झाले. एका बाईले 10 पोरं. भागवत ऐकलं दरवर्षी ऐकत असाल ना? एका बाईले 10 पोरं बाबा. 16,108 बायका होत्या, एक एक 10-10 झाले. किती झाले असतील ते? तुम्ही हिशोब लावा, मी थोडा अंग टाकतो थोडं.
1,61,080 पोरं होते. कोणाले? भगवान श्रीकृष्ण आले. पण श्रीकृष्ण काय झाले? ब्रह्मचारी झाले. कारण त्याचा भोग चालू होता, त्याग नष्ट झाला पण वैराग्य नष्ट झालं. वैराग्य कशाला म्हणतात? ही गोष्ट जवळ असणं ही आसक्ती, आणि हे मोह, हे लोभ, आणि ही गोष्ट जवळ नसताना बी दुःख वाटणं, आणि ही गोष्ट जवळ असताना आनंद वाटणं, याला म्हणतात त्याग, याला म्हणतात भोग. आणि ही गोष्ट जवळ असली तरी आनंद, आणि ही गोष्ट दूर गेली तरी आनंद, याला म्हणतात वैराग्य. इतका फरक आहे त्याच्यात. तुम्हाला मच्छिंद्रनाथाची कथा माहिती आहे? फार गोड कथा आहे. आपला सॉरी, मच्छिंद्रनाथ रामेश्वरला जातात आणि हनुमंतराया स्त्री राज्यात, तिलोत्तमेच्या राज्यात मच्छिंद्रनाथाला घेऊन जातात. आणि मच्छिंद्रनाथ महाराज त्या तिलोत्तमेला पाहतात आणि तिच्या आसू येत महाराज, आणि गोरक्षनाथ गुरुचा शोध करतात. तुकाराम महाराज वर्णन करतात, चुकलिया माये बाळ हुरु हुरु पाहे. गुरु गुरु सर्वस्व है. और एक बात सुनो, किसी भी भगवान को गुरु नहीं कहा गया है. कृष्ण को कभी गुरु, कृष्णम वंदे जगद्गुरु, ये तो वाक्य सही है, एक एक श्लोक श्लोक में कहा गया है. मगर जब भी गुरु का नाम आता है तो सबसे पहले गुरु का नाम लिया जाता है महादेव. शंकर से बड़ा कोई गुरु नहीं है. और गुरु का नाम मुख में आवे और रोवा न, आंख नयन में आंसू न आवे तो गुरु की याद ही कैसी. गुरु सर्वस्व असला पाहिजे. गुरु जीवनात एकच करा, त्याच्यासाठी डोळे भिजले पाहिजे की माझा गुरु, माझा गुरु, माझा. देवापेक्षाही प्रिय गुरुला माना, हे शिवमहापुराण सांगतात. गुरु सर्वस्व. मला खूप लोक विचारतात, तुम्ही काय साधना करता, काय भजन करता, काय बोलता, काय करता. मी काय करत नाही. मी आयुष्यात कधी ग्रंथाचा, तुम्हाला असं वाटतं का या माणसाचा अभ्यास केला? खूप लोक मला येऊन भेटतात, महाराज तुम्ही भागवत सांगायला लागले तर भागवतच सांगता, भागवतातला एक शब्द इकडे येऊ देत नाही. तुम्ही शिवपुराण सांगायला लागले की शिवच सांगता, भागवतातला एक शब्द इकडे येत नाही. आणि दोन्ही राहू द्या, देवी भागवत सांगायला लागले की वेगळंच सांगता. आणि देवी भागवत तर अद्भुत आहे, देवी भागवत खूप कठीण आहे. तुम्हाला असं वाटतं का देवी भागवतात देवीचं चरित्र आहे? नाही, देवी भागवतात मायेचं आणि ब्रह्माचं चरित्र आहे. सगळ्या डोक्याच्या वरच्या कथा आहे देवी भागवतात, अद्भुत कथा आहे.
आणि जमलं तर योग येतील तुमच्या गावात, मी आश्वासन देऊन बसलो, एक देवी भागवत करू. नमः पार्वती पते हर हर. कारण मला श्रोता खूप भेटतात, श्रोत्याचे काही असे माझा विशेष नाही, श्रोते खूप भेटतात. आमच्या कधी उमरखेडला कथेत या 5-5 हजार माणसं नुसती कथेत असतात. काय करते एवढं कथेचं? हे एवढा तुमचा मंडप, एवढा टेज असते कुठं कुठं कथेला, एवढा लय कथा करतात, बरोबर आहे. म्हणजे कृष्णाला होते एवढी पब्लिक एका कोपऱ्यात राहायची, याचा साऊंड होता नाही विचार. पब्लिकचा विषय नाही, पण तुम्ही जे जीव लावून ऐकता, मान कोणी इकडे तिकडे करत नाही, हे मला आवडतं. गुरुचं स्मरण करत गोरक्षनाथ रडायला लागले, माझा गुरु, माझा गुरु, माझा गुरु. बंगालच्या गोड बंगालमधून बंगालमध्ये गेले आणि बंगालच्या सीमेवर हनुमंत होता. बंगालमध्ये कोणी त्या श्रीराज्यात कोणी पुरुष जायचा नाही, गेला तर मरायचा, असा श्राप होता. श्राप म्हणजे जगायचाच नाही. हनुमंताचा बुबुकार झाला, छातीला आदळायचा आणि मरायचा, माणूस जगायचाच नाही. सगळ्या स्त्रिया, राज्य स्त्रियांचे. मग आता हनुमानजीनं पाहिलं गोरक्षनाथ, ऐका ना, गोरक्षनाथ चालला, कुठे चालला? आपल्या गुरुला आणायला चालला. आणि त्या तिलोत्तळेला वचन करून दिलं तर माझ्या हनुमानानं की तुझ्या घरी मच्छिंद्रनाथ आणून दे. आता या हनुमंताला वाटलं की हे महादेवाचा अवतार आहे गोरक्षनाथ, हे गेला तर गुरुला घेऊन ये, आणि मग गुरुला घेऊन आला तर तिलोत्तळा लढत. मग हनुमंतानं काय केलं? गोरक्षनाथाशी युद्ध केलं. गोरक्षनाथाचं हनुमानाचं भयंकर मोठं युद्ध झालं. आणि युद्ध चालू असताना सगळ्यात मोठी विद्या वाताकर्षण विद्या. नवनाथाजवळ एकच विद्या मोठी होती, वाताकर्षण. हे वाताकर्षण नावाची विद्येचा मंत्र म्हणला आणि मंत्र म्हणून गोरक्षनाथानं विभूती घेतली आणि हनुमंताच्या अंगावर वाताकर्षण विद्या सोडली. वाताकर्षण म्हणजे एवढा वात आला हनुमानजीला का हनुमान धनकन जमिनीवर पडला. गोरक्षनाथानं हनुमंताला धनकन जमिनीवर पडला. दोघंही महादेवाचे अवतार, गोरक्षनाथ बी महादेवाचे अवतार आणि हनुमंत बी महादेवाचे अवतार. हनुमंत पडला आणि पडल्यावर हनुमंताला वाटलं झाला कलियुग काय पाहायला भेटत नाही, आता इथंच मरतो. लगेच आवाज दिला, श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा, दयाळा रामराया ये रे धावून या, भक्त संकटी पाहुनिया. रामाला आवाज दिला, भगवान रामचंद्र प्रगट झाले. हनुमंत की वाताकर्षण विद्या बाजूला केली, हनुमंताला छातीला लावलं. काय झालं, कोण आला असा? या जगात ताकद नाही झाली हनुमंताला खाली पाडायची, असा पैलवान आला तरी कोण ज्यांना मारुतीला खाली पडलं. पाहतात तर गोरक्षनाथ रामचंद्र नमस्कार करायला लागले. राम कोणाचं नाव घेतात? सकाळीच तुम्ही कथा ऐकली ना शिवपुराणमध्ये, राम नाव घेतात महादेवाचं.
म्हणून नमस्कार केला आणि सांगितलं, का रे काहून भांडणं करायला लागले? तू महादेव, तू मा, काहून भांडणं करता सांगा तर खरी. सांगितलं, मी माझ्या गुरुले जमीन जरी उजली झाली तरी माझ्या गुरुला नेणार. हनुमान म्हणते जीव गेला तरी जाईल, पण मी मच्छिंद्रनाथाला जाऊ देणार नाही. मग रामचंद्र मधात पडले, तू तुझ्या गुरुला घेऊन जा, तुझा काय प्रॉब्लेम आहे? हनुमंतराय. हनुमंतराय म्हणे मी त्याला वचन दिलं. म्हणे वचन काय होतं की मच्छिंद्रनाथाला नेऊन घालायचं, तिची ती बात बसल, तू मोकळा. गोरक्षनाथ वापस आले, वापस गेले आणि हनुमंत वापस आले, वाद मिटला. आणि मग स्त्री राज्यात माणूस नाही तर गोरक्षनाथाने एका बाईचं रूप घेतलं, कलिंगेचं रूप घेतलं. नाव काय घेतलं? कलिंगा. आणि कलिंगेचं रूप घेऊन एक वारांगणा होती जी नाचायला चालली होती स्त्री राज्यात, तिची कला दाखवायला. तिच्या सगळं एक मृदंगाचार्य होता, ते मृदंगाचार्याला बिमार पडला आणि मग मृदंग वाजवायसाठी कोण घेतली? कलिंगी घेतली. जी होती जी नेहमीची ती बिमार पडली. मग ही कलिंगी म्हणे मी वाजवतो, वाजवून दाखवलं. हिला घेऊन गेले आणि घेतल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथाच्या सभेमध्ये ती वारांगणा नाचायला लागली आणि ढोल कोण वाजवायला लागलं, पखवाज कोण वाजवायला लागलं? ऐका, गोरक्षनाथ. आणि गोरक्षनाथ बोल कसे वाजवायचे? गोरक्षनाथ बोल कोणता वाजवायचे समजलं का? बोल कोणता वाजवायचे? इकडे बघा, लक्षात आलं का? हे बोल वाजवायचे कोणता? वाह काय बात आहे. इकडे बघा, इकडे लक्ष द्या. झोपले नाही, जागे आहे ना? आपल्याला कसं आहे, त्या फालतू गोष्टी ऐकायच्या सवय लागल्या. संतांचं चरित्र ऐकलं पाहिजे माणसाने. इकडे बघा, चल मच्छिंदर, कोणता बोले पता नाही, जाऊ द्या, ज्या असेल त्या असेल, जोरात वाजवायला. समजलं? हे जे बोले याच्यातले शब्द काय ऐकू येतात? चलो मच्छिंदर गोरख आया. कशात वाजवायचे? त्या तबल्यात. कोण वाजवायचं? गोरक्षनाथ. कसे वाजवायला लागले? चलो मच्छिंदर गोरख आया. आता ती बाई नाचे, सगळेजण खुश झाले, पण त्या गोरक्षनाथाचा आवाज कोणाच्या कानात गेला? इकडे लक्ष द्या, मच्छिंद्रनाथाच्या कानात गेला. आणि मच्छिंद्रनाथ वाजवे काय? चलो मच्छिंदर गोरख आया.
नमः पार्वती पते हर हर. गोरक्षनाथाची छाती, सॉरी मच्छिंद्रनाथाची छाती धड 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 करायला लागली. गोरख आया, गोरख आया, गोरख. काय कथा आहे महाराज. आणि एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर वैराग्य पाहिजे असेल ना, वैराग्य पाहिजे असेल तर एकदा तरी स्त्री राज्यात मच्छिंद्रनाथाचे जे 6 अध्याय, 21, 22, 23, 24 पासून समजा पुढचे हे 6 अध्याय, ज्याला वैराग्य पाहिजे असेल त्यांना नवनाथाच्या पोथीतले 6 अध्याय वाचा. काय वैराग्य येते माणसाला, मी अनुभवान सांगतो. चलो मच्छिंदर गोरख आया, ते वाजायला लागला तबला. पुन्हा पुन्हा
आपला आहे मला मला
चलो मच्छिंदर गोरख आया. वा वा वा. नमः पार्वती पते हर हर महादेव. त्या तबल्यातून आवाज यायला लागला, चलो मच्छिंदर गोरख आया. गोरख, ते मच्छिंद्रनाथ लटलट छाती करत यायची. 2 मिनिटात पुन्हा बोल बदले, दुसरा आवाज, पुन्हा काय करे, चलो मच्छिंदर गोरख आया. धडधड छाती करायला लागली. किलोतळा विचारते, प्राणनाथ आपको क्या हुआ? बोले ये तबले वाला मुझे पसंद नहीं, ये तबले वाले को अंदर लो पहले, ये तबला जो बजा रहा है इसको इसको पहले. यो तबला बजाने वाला कोणता? मेरा महादेव. आणि आज मी कीर्तनात, तुमच्या गावात कोणी कोण पकडतात मला माहित नाही, पण जे जुने सांप्रदायिक लोक आहेत हे कधीच मृदंग डाव्या हाताला लावू देत नाही. समजते का? कीर्तनात तुमच्या गावात कीर्तन होतात ना रोज रात्रीचे 9 ते 11, 8:30 ते 10:30 रात्री कीर्तन झालं, याच्यातनी डाव्या हाताला विना ठेवतात, पण पखवाज कुणी हाताला ठेवला पाहिजे? उजव्याच. कारण त्या कीर्तन करणाऱ्यापेक्षा, त्या तबला आपलं ते विना वाजवणाऱ्यापेक्षा, भजण्यापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे? मृदंग वाजवणारा. कारण मृदंग वाजवणाऱ्याला शास्त्रकार काय समजतात? महादेव. मोठी कथा आहे शिवमहापुराणमध्ये मृदंगाची, महादेवाची कथा अशी आहे. कथा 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 कथा, जाऊ तिथं जाईल तिथं जाऊ. 4:30 झाले.
महादेव मृदंग काऊन वाजवते? जेव्हा रासलीला झाली होती, रासलीला, आणि सगळ्या गोपी तिथं जमा झालत्या. ऐका जीव लावून, सगळ्या गोपी जमा झालत्या आणि सगळ्या गोपी जमा झाल्यावर तिथं बोर्ड लिहिलं होतं, ओनली लेडीज, फक्त प्रवेश कोणाला पाहिलं. मग सगळ्या गोपी जमा झाल्या, भगवान श्रीकृष्णानं घेतली टिपरी आणि सगळ्या गवळणी टिपऱ्या खेळायला लागल्या, रासलीला करायला लागल्या, श्रीमद भागवत. आणि मग सगळे देव आले, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या. त्या बोर्डावाल्याने बोर्ड दाखवलं, ओनली लेडीज, इथं फक्त बाईलाच प्रवेश, माणसाला नाही. मग हे सगळे देव इकडे पहा, इंद्र, चंद्र, ब्रह्म, अग्नी, वरुण, हे सगळे देव, महादेव सगळे कुठे गेले? घरी. घरी गेले, आपापल्या बायकोच्या साड्या काढल्या, त्यानं साड्या नेसल्या. भजन बी जया किशोर नेहमी म्हणायची, जया किशोरीचं फार प्रसिद्ध भजन आहे. एक दिन करके साज शिंगारा है ना भजन, गोकुल में आ गया है. महादेव कोणाचं रूप घेते? पार्वतीचं. साडी नेसते, बांगड्या घालते, बिंदिया लावते, ते त्रिपुण पुसून टाकते, कुंकू लावते, साडी घेते, पदर घेते, घुंगट घेते आणि घुसतात त्या रासलीले. महादेव, इंद्र, चंद्र सगळे जण टिपऱ्या बरोबर खेळतात बरं, पण महादेवाला टिपरीच खेळतायत. मग महादेवाला टिपरी खेळता येत नाही तर महादेव पहिली टिपरी कुठं मारते? कृष्णाच्या नाकावर. दुसरी टिपरी बसते कृष्णाच्या कानावर, तिसरी टिपरी बसते देवाच्या छातीवर. देव म्हणते नक्की कोणतरी चोर घुसला आपल्या. देव सगळ्या गोपीला उभा करते, पाहते कोणत्या गोपीतली चोर गोपी कशी ओळखा. सगळ्या गोपी कृष्णाकडे पाहत असतात आणि या 7-8 जणी खाली पाहत असतात. कारण खाली पाहून जे चालते ते तर एक तर चोर असते नाही तर साधू असते. पंढरीनाथ भगवान की. मला एकानं विचारलं, साधू कसा ओळखायचा? जे रस्त्यानं चालताना खाली पाहून चालते ते साधू. आणि महादेव ऐका ना, महादेव खाली पाहते, चंद्र इंद्र खाली पाहते, कृष्ण जाते घोंगड उचलते, चंद्र हाकलून देते, ब्रह्म हाकलून देते, इंद्राला हाकलून देते, वरुणाला, सगळ्याला हाकलून देते. आणि मग महादेवाच्या अंगावरचा घुंगट उचलते, पाहते तर महादेव कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहार. कृष्ण इतके हसते का महादेवा तुमचं रूप दिसायला. एक काम करा, टिपऱ्या खेळू नका, तुम्हाला मेहरबानी करून माझं नाक आणखीन दुखायला म्हणाल, टिपऱ्या खेळू नका, पण आजपासून तुमचं नाव मी नवीन ठेवतो, गोपीश्वरी. महादेवाचं नाव काय ठेवलं कृष्णानं? गोपीश्वरी. म्हणून कधी वृंदावनले गेले असाल तर वृंदावनले जिथं रासलीला झाली तिथं महादेवाचं मंदिर आहे आणि त्या महादेवाले आज बी लिपस्टिक लावल्या जाते, त्या महादेवाले आज बी बांगड्या वाहिल्या जातात, त्या महादेवाले आज बी साडी वाहिल्या जाते आणि त्या महादेवाचं नाव आहे गोपीश्वरी, गोपेश्वर.
आज बी वृंदावनला कधी जाऊ, जे शिवपुराण मध्ये लिहिलं 100% एक एक शब्द खरा. तर गोपीश्वर महादेव प्रसन्न झाले आणि महादेवाचं नाव पडलं गोपेश्वर. आणि मग रासलीलेत मृदंग कोण वाजवला? महादेवानं वाजवला. म्हणून कीर्तनात मृदंग वाजवणारा शंकर असते. महादेवाची बरोबरी करते महाराज. मृदंग काय सोपं वाद्य आहे. म्हणून गोरक्षनाथ गेले, मच्छिंद्रनाथ सभेत बसलेले, त्याच्या जवळ ती स्त्रीराज्याची मालकीन तिलोत्तमा बसलेली आहे. आणि हे गोरक्षनाथ बाईच्या ड्रेसात आहे आणि आवाज काय काढा लागला, चल मच्छिंदर गोरख आया. त्याची छाती धडधड करायला लागली. तिलोत्तमा उठली, गोरक्षनाथाला बाजूला घेतलं. खरं सांग म्हणे इमानदारीने तू कोण आहेस? तू तबल्यात काय वाजवा लागला? चलो मच्छिंदर गोरख आहे, कोण आहेस तू? कपडे काढले, ते स्त्रीचा ड्रेस घेतला होता ते बाजूला फेकला. सांगितलं, आई मी मच्छिंद्रनाथाचा शिष्य, महादेवाचा अवतार गोरक्षनाथ. नमः पार्वती पदे हर हर. आणि मोठी कथा, एवढी कथा सांगत बसलो तर 3-4 दिवस लागला. मग ती किलोत्तळा लगे त्याच्या गळ्यात पडते. बरं झालं बापा आला बापा, आणि आता राज्य कोण सांभाळावं, माझं पोरग लहान होतं, तू बरं झालं आला, मोठा मुलगा झाला. इतकी गळ्यात पडते. 3 अध्याय आहेत, 3 अध्यायात ती इतकी परीक्षा पाहिजे गोरक्षनाथाची. वारांगणा सोडते, खाया प्यायचा मोह दाखवते, कशा कशाचा मोह दाखवते. पण गोरक्षनाथ कोण आहे? महादेव. शंकर से बड़ी कोई तपश्चर्या नहीं, शंकर से बड़ा कोई तपस्वी नहीं, गोरक्षनाथ से बड़ा कोई तपस्वी नहीं. इतकी इतकी परीक्षा पाहिजे. पहिले साम दाम दंड भेद सगळं करून पाहिजे. इतका जीव लावते गोरक्षा, माझा मुलगा, माझा मुलगा, माझा मुलगा. हा जीव कोण्या भावनेने लावते? माय म्हणून लावते. गोरक्षनाथ म्हणते नाही, किती माय म्हणलं तिनं तर हिला आपला मुलगा, आपण हिचा मुलगा व्हायचं नाही आणि आपण हिला माय म्हणू द्यायचं नाही. माय म्हणायचा पण हिच्या मोहात अडकायचं नाही. ऐका ऐका, जीव लावून ऐका कथा महाराज. इतका मोह लावते. बरं झाला आला बाबा, आणि आता बापाचं राज्य सांभाळ, आता हे स्त्री राज्य आहे, बाकीच्या राज्यातनी तरी शत्रूचं भेव आहे, या राज्यात शत्रूचं भेव नाही, इथं काय कमी आहे महाराज? गाद्याचं सुख, जेवायचं सुख, पारांगणाचं सगळं सुख गोरक्षनाथाला देते. पण गोरक्षनाथ कशातच भटकत नाही. गोरक्षनाथ म्हणते सांग, हात धरते मच्छिंद्रनाथाचा बाहेर निघते. तिलोत्तमा हात जोडते, दादा न्यायचं ना तर ने, पण गुढीपाडव्याला घेऊन जाय. गुढीपाडवा किती दिवस राहिला आता? 8 दिवस राहिला ना, पण तेव्हा महिनाभर राहिलेला असते. ती तिलोत्तमा म्हणते गुढीपाडव्याला घेऊन जाय. गुढीपाडव्याला सकाळी गुढी उभारायची आणि मच्छिंद्रनाथाला घेऊन जाय, पण एक महिना तरी राहू दे. आणि या एक महिन्यात एवढी परीक्षा पाहिजे गोरक्षनाथाची, एवढी परीक्षा पाहिजे.
सोडते, खाण्याचे पकवान तरी देते, सुख भोग तरी देते, जे नाही ते गोरक्षाच्या खोलीत नेऊन पोहोचवते. पण गोरक्षनाथ महादेव असतात, कशालेच बोलत नाही. एक महिना हिचे प्रयत्न एवढे चालतात, एवढे प्रयत्न करते, प्रेमानं, दामानं, दंडानं, भोगानं, लोभानं, पण कशानच महाराज ती ऐकत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी आपली पट्टी घालते, जानवं गळ्यात घालते, डोक्याला चंद्र लावते, जटा लावते आणि मच्छिंद्रनाथाला म्हणते चला निघा, चला निघा, निघा. आपल्या गुरुला ताकदीनं त्या बाईच्या तावडीतून सोडून आणते. गंमत आहे का वैराग्य म्हणजे? आजकालचा जर गोरक्षनाथ असता आणि ते राज्य पाहिलं असतं तर म्हणलं असतं, गुरु महाराज मस्त भेटलं तुम्हाला, मलाही राहू द्या. काय नसतं सुख भोगता आलं महादेवाला. पण गोरक्षनाथानं बिलकुल विचार केला नाही. गोरक्षनाथ लगेच बाहेर आले. आता गोरक्षनाथ निघले बाहेर, ऐका, गोरक्षनाथ बाहेर निघले. गोरक्षनाथासोबत काय बाहेर निघले? मच्छिंद्रनाथ. आणि मच्छिंद्रनाथासोबत 5 वर्षाचं ते लेकरू, त्याचं नाव काय? मीननाथ. ते लहान पोरगं झालं ना मच्छिंद्रनाथ आलं, त्याच्या मुलाचं नाव काय? मीननाथ. ते मीननाथ बाहेर घेतले, तिघ जण बाहेर निघले. पण शेवटी बाईची जात ती, तिला वाटलं एवढं राज्य सोडून चालले, लय बोलली हो, इतके श्लोक येतं, त्याच्यावर सांगत बसली ना कथा तर कमीत कमी 7 दिवस लागतात, एवढे श्लोक आहेत. ती एवढी बोलली, अरे भिकार्या, शिवा दिल्या मागून मागून गोरक्षनाथाला, अरे खातं ताट सोडून कशाला जंगलात चालला? पण नाही ऐकलं गोरक्षनाथानं. हा, गोरक्षनाथाचा एकच शब्द, चलो मच्छिंदर गोरखाया. पण बाईची जात होती, जाता जाता तिनं काय केलं, तिला वाटलं जाऊ द्या लहान लेकरू आहे सोबत, एक सोन्याची ईट घेतली. सोन्याची ईट समजते ना, 2 किलोची असं, सध्या 60 लाख रुपये आहे ना, 60 का किती आहे?
70 झालं.
70 झालं का? हा, 70 लाख रुपये किलो आहे सोनं सध्या. 70,000 रुपये तोळा म्हणल्यावर 70 लाख रुपये किलो. तिनं एक ईट 2 किलोची तर असेल, ती एक ईट अशी मुकाट्यानं कोणाच्या झोळीत घातली? मच्छिंद्रनाथ. चालले रस्त्यानं. शेवटी गुढीपाडव्याचा दिवस आला. मच्छिंद्रनाथाला घेऊन गोरक्ष बाहेर आले, रस्त्यानं चालायला लागले, जंगलानं येणं प्रवास सुरू झाला. पण एक दिवस काय झालं, ते मीननाथ शील बसला. शी समजत आणि शील 5 वर्षाचा लेकरू, त्याला काय ज्ञान असते, ते बसलं. आणि मच्छिंद्रनाथ तपाल बसले, ध्यान करत बसले, काहीतरी रोजची उपासना करत बसले. गोरक्षनाथाला म्हणतात, गोरक्षा जाय, ते पोरगं शील बसलं तरी धुवून आण. ऐका ऐका ऐका, कथा ऐका पा. त्या गोरक्षनाथाला काय म्हणतात, मच्छिंद्रनाथ परीक्षा पाहायसाठी जाय पोराला धुवून आण. आता धुतात कसं हे गोरक्षनाथाला काय माहित. गोरक्षनाथांचे 2 तंगडे धरले, धन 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 जमिनीवर आपटलं, सगळं मांस, हाडकं, तुडकं, डोळे, नाक, कान सगळं बाहेर काढलं आणि नुसतं चमडं ठेवलं आणि वाळू घातलं. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ पुन्हा म्हणत, अरे धुतलं का मच्छिंद्रनाथ? मीननाथ आलं म्हणे, हो. म्हणे कुठे? वाळू घातला म्हणे.
मच्छिंद्रनाथ म्हणे वाळू घालायला का जेवारी आहे? यानं ते धरलं लहान लेकरू 5 वर्षाचं, धना धना आपटू आपटू मारून त्याचे सगळं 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 काढून टाकलं, हाड फक्त चमडं ठेवलं, वाळू घातली. पुन्हा पुन्हा आवाज द्यायला मच्छिंद्रनाथ, अरे बोलवणार आहे माझ्या पोराला. गोरक्षनाथ महादेवाचा अवतार, मच्छिंद्रनाथ विष्णूचा अवतार. एकूण एकाची परीक्षा पाहायला लागले. गुरुचा शिष्याचा संबंध कसा असला पाहिजे हे गोरक्षनाथ आणि मीननाथापासून शिका, आपलं गोरक्षनाथापासून शिका. अरे अन्न झालं नाही का? अहो महाराज ऐका हो, वाळू घातला, वाळू घातला, वाळू घातला. मच्छिंद्रनाथ म्हणे वाळू घातला, ठीक आहे, जेवारी हे का कपडे वाळू घालायले? मच्छिंद्रनाथ उठले, या नक्की काहीतरी केलं. पळत गेले तर पाहतात ते कातड वाळू घातलं. मग डोकं आपटायला लागले, मच्छिंद्र नाटक करायला लागले. मच्छिंद्रनाथात एवढी ताकद होती की एका मिनिटात पूर्ण राज्य तयार करू शकत होता. कधी कधी गुरुची लीला समजली पाहिजे. गुरु काय करायला लागलाय समजलं पाहिजे. गुरु आपल्याला मुद्दामून दाखवायला लागला की मी अज्ञानी हो, पण त्याच्यात मागे त्याचा उपदेश काय? रडायला लागले, माझं पोरग मारलं, काय काय भेटलं तुला, आता रेवतीला काय दाखवू, त्या तिलोत्तमेला काय बोलू, इतके रडायला लागले. मच्छिंद्रनाथ म्हणे काय गुरु महाराज तुमचा मोह गेला नाही. ऐका नाही इकडे लक्ष, महाराज तुमचा मोह गेला नाही. विभूती काढली, त्या चमड्यावर टाकली, पुन्हा 5 वर्षाचा मीननाथ तयार झाला. नमः पार्वती पते हर हर. काय भाव असेल, काय श्रद्धा असेल महाराज. पुन्हा 5 वर्षाचा मीननाथ जिवंत केला. पुन्हा रस्त्यान चालले, रस्त्यान चालले, जंगल लागलं, दाट जंगल लागलं. मच्छिंद्रनाथ जोरजोराने म्हणायला लागले, डर है, डर है. गोरक्षनाथ काले वाटलं. आता तुम्ही सांगा, मच्छिंद्रनाथाची कथा तुम्ही ऐकली असेल, 5वा अध्याय नवनाथाचा. मच्छिंद्रनाथानं वेताळा जिंकलं होतं, सगळे भूत जगातले जिंकले होते, कोलाट जिंकले होते. त्या मच्छिंद्रनाथाला काय भे वाटणार चोराचं, पण काहीतरी लीला पाहायची. ते त्याच्या झोळीत काय होतं?
सोन्याची.
झोपले का काय तुम्ही? जागे आहे ना, जरा बोलत जा. त्याच्या झोळीत काय होतं मच्छिंद्रनाथाच्या? सोन्याची. जसं गाव लागलं, मच्छिंद्रनाथ काय म्हणायचे? काय म्हणायचे मच्छिंद्रनाथ? डर है, डर है. गोरक्षनाथ म्हणे याले डर कशाचा? तुमच्या गावात काय पंढरपूरला जात असतील ना पैदल, बद्री केदार गंगोत्री यमुनोत्री जात असतील ना? खरं सांगा, ते 2-4 किलो सोनं घालून जातात का? गळ्यात जातात? त्या कशा जातात? नकली मंगळसूत्र घालून जातात. कारण असली असलं जीव कधी जाईल काही सांगता येत नाही. आणि ज्याच्या जवळ पैसा आहे खिशात त्याला भीती आहे, है का नाही? भीती कोणाला आहे? ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला भीती आहे. आता गोरक्षनाथाला वाटायला लागलं, मी आपल्याजवळ आहेच काय, राखोडा भस्म म्हणजे राख लावायची, बाकी काय, एक झोळी एक कोपीन एक चिमटा.
आणि माझ्या गुरुला भीती कशाची वाटायला लागली, भीती कशाची वाटायला लागली, भीती कशाची वाटायला लागली. गोरक्षनाथानं काय केलं, मच्छिंद्रनाथाला जरासं बाहेर जाऊन दिलं आणि त्याची झोळी चेक केली. पाहिजे तर किलोत्तमेनं दिलेली वीट, जशी ती वीट घेतली फेकून दिली, सोन्यानं फेकून दिलं. आणि चालले रस्त्यानं, चालले रस्त्यानं. पुन्हा मच्छिंद्रनाथ दाट जंगल लागलं की म्हणतात डर है. तर गोरक्षनाथ जोऱ्यात म्हणते डर नहीं था, वो गया पीछे. मच्छिंद्रनाथ मध्ये येडं झालं का काय? मी इतक्या वेळचं म्हणत जाऊ डर है ते काहीच बोले ना, पण आता 10 मिनिटं झाले काय म्हणा लागलं. पुन्हा मच्छिंद्रनाथ जोऱ्यात म्हणत डर है. गोरक्षनाथ म्हणजे डर गया पीछे. मच्छिंद्रनाथाला वाटलं नक्की यानं काहीतरी केलं. झोळी खाली काढली, झोळीत हात घातला, पाहिजे तर काहीच नाही, एक गोटा ती ईट काढून टाकली, वजन समजा म्हणून एक गोटा ठेवला. मच्छिंद्रनाथ घेतला आणि गोटा डोक्याला आपटायला लागले. माझी ईट होती, माझ्या जीवनाचा सहारा होता, माझ्या बायकोनं दिलेली होती, लेकरासाठी लढायला लागले. गोरक्षनाथानं विभूती हातात घेतली, ऐका, आणि महाराज सोन्याचा पर्वत तयार केला. नमः पार्वती पदे हर हर. घ्या म्हणे गुरु महाराज जेवढं पाहिजे, एका इटीसाठी काय लढता, पर्वत तयार केला. आणि मग मच्छिंद्रनाथाला कळलं की आता गोरक्षनाथ पक्का झाला. समजते? अशी कथा आहे नवनाथाची. आपण कशावर गेलो? शिवपुराणातून एका शब्दानं गेलो की काही काही लोकांनी त्याग केला. माणसाचा त्याग नष्ट झाला पाहिजे, वैराग्य नष्ट नाही झाला पाहिजे. काय नवनाथ.